हाय, चला तर <laughs> दाद्या हा इकडे बसला हे. कारल्याची भाजी आवडते का तुला? शेपाची भाजी केली मग अशी एक 3 वाजता. आता मस्त अशी ताजी ताजी झाडाची कारली तोडल्यात. कारले तळायच्यात आपल्याला, भाजी नाही करायची, कारण की आम्हाला भाजी नाही आवडत. होय, तुम्हाला आवडतं का?
चांगलं कडक मध्ये तळायचं मस्त.
आम्हाला लय, मला तर लय आवडतं. त्या दिवशी आईंनी केलं का ना, एवढं छान लागत होतं ना. ह्यांनी मी तर नुसतं कारलंच खाल्लं.
आईने कारलं केलेलं कसं करू द्या, चांगलंच लागतं, कडूच लागत नाही कसलंच.
हो, लय भारी लागतं, कडू नाही लागत. पण आता तीच करणार आहे मी. भाकरी शेवटची राहिली भाजायची, थांबा बघून येते आणि आईला तव्यात टाकून देणार आहे
शुभ्राला लावा, शुभ्राला.
आणि मीठ टाकायला लावणार. हा का झाल्या आपल्या मस्त अशा भाकरी झाल्या. तिकडं कढई भरून कारलं का चिरून ठेवले.
हा?
हो का,
कारलं करते का?
ही तव्यात टाकायचं अशा चकल्या करून. आणि तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं होतं, माझ्या पप्पांना खूप आवडतं असलं कारलं.
तो का पाहिजे चॉकलेट?
भाजी करण्यापेक्षा आम्हाला असंच कारलं आवडतं. आणि ही ताजी ताजी आता फ्रेश तोडून आणल्यात मी झाडाची कारली. तिकडे एक वेल आलाय, त्याला आम्ही मस्त असं कमान करून चढवलाय. ते लय म्हणजे लय छान आलाय. कारली खायला पण मस्त लागतात. एक आम्ही त्या दिवशी तळलं होतं, आता ही दुसरं. हो का, एवढं झालं. पांगवायचं त्याला मस्त तेल ओतून आणि मग नंतर ना कसं लागतं तुम्हाला दाखवू आपण. आप्पा, अनुष्का, चिऊ सगळ्या पोरींती गेल्यात गावात. गावात आप्पांच्या पाठीमागं लागून गेल्यात गावात.
काय काय?
इकडं आहे शुभ्र आणि आई. थोडं मीठ टाकून द्या आपल्याला कारल्यात, म्हणजे छान. मी भाजती मस्त. शेवटनं मीठ टाकायचं असतं वाटतं. होय, मिठाच्या पाण्यात ठुलतं चिरून. भाकरी करायच्या आधी तवा तापोस तर.
अहो, तिला दाखवा की.
हा हा बघू.
हा बोल आता.
हाय, नमस्कार म्हण. कवर घेतलाय आत्याचा, मोबाईलचं कवर.
नमस्कार.
नमस्कार म्हण बाळ.
बाय बाय कर.
हाय, पावसाचं छान असं वातावरण झालंय. गावाच्या खाली पाऊस पडत असं मला वाटतं.
हा, गावात पाऊस आहे.
गावात पाऊस आहे.
गावाच्या.
पुरी भेटतील का आपल्या?
तर काय माहिती गेले तर आपण बरोबर. आमची आमची शुभ्राच राहिली इथं.
आपांच्या मागला शुभ्रा पण लय रडत होती मोठ्या मोठ्याने. हो हो हा नाही, हाय हाय हाय.
अगं बाय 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 बाय.
मोठ्या मोठ्याने आरडत होती. तिचं म्हणणं त्या दोघींना चालवलं आणि मला नाही नेलं, म्हणून ती <laughs> आरडली.
किती वराडली ग ती.
तिला चॉकलेट दिली तर राहिली नाही.
किती वराडली पुरी गाडी बसल्यावर.
लय म्हणजे लय शुभ्रा आगाव निघणार आहे. होय, लय म्हणजे लय. परत आता कमेंट करते की तुमच्यासारखीच निघते.
असं द्यावं जिथले तिथं बोलावं लागतं, नाही तर काय काय चालून देत नाही तर.
कसं आमची शुभ्रा असतानाच आमच्या आई पण कडक आहे, तर तुम्हाला दिसतात ना सॉफ्ट आहेत तशा.
मग
आपण फणसासारखं वरनं कडक आणि आतनं मऊ असं म्हणतात, पण नाही बाबा.
हा
मला नाही वाटत, म्हणजे आमच्या सासूना तर चांगलं जमतं, त्याच्यामुळे आमच्या दोघींची कधीच आयुष्यात भांडणं होणार नाही. तर होत आहे?
नाही होत.
कधीच नाही होत. आम्ही म्हणजे आपा आणि ही ह्या दोघांपेक्षा माझा जास्त जीव असेल तर आमच्या आईवर.
घ्यावं लागतं एकामेकाला.
आणि मला खरं सांगती, आई घरी नसल्या आता ते उद्या जायचे तरी मला कसं कसं होतंय, म्हणजे मला ना झोप सुद्धा लागत नाही. मला असं वाटतं की कधी येतात माघारी, कधी येतात, म्हणून मी आईला कुठं जाऊन देत नाही. आई म्हणतात माझ्या अत्याचार करते, कुठे जाऊन देत नाही बाई.
जाऊन देत नाही मला हे.
पण नाही हो, मला ना सवयच नाही एकटी राहिला तर कसलीच सवय नाही. त्यात मला आईची काय झाले सवय लागून गेली. मग आम्ही भांडतो होय, एकमेकीला भांडतो, बोलतो असं तसं, <laughs> हानत मारत नाही, शिव्या गाय देत नाही, असं बोलतो, मस्त बोलतो, दिवसात दोन तीन वेळा बोलतो.
लई चापटतो आम्ही.
पण आमची आम्हीच हाय एकत्र. किती जरी केलं तरी आपलं आपलं कशाला केलंय होय.
मग काय?
किती काठीने मारलं तरी शेवटी आपली आपल्यालाच केलेलं असतं. कोण कोणाचं नसतं. आपल्या माणसांना जपा, आपल्या माणसांची काळजी घ्या होय.
हो.
सांगण्याचा उद्देश ही आमचा. आणि आमची दोघींची जोडी ना खरंच भरपूर जणांना आवडती. भरपूर जर कमेंट करतात, ताई तुम्ही सासूना खूप छान राहता. आणि आम्ही आयुष्यभर असंच राहणार आहे. कुणी आमच्या दोघीकडे बोट सुद्धा केलं नाही पाहिजे होय.
काय त्यांचं खातोय होय आपण? आपलं आपण खातोय.
कुणी आमची एवढी आखी मस्त मोठी 50 घराची जाधव असती, पण सगळ्यांच्या तोंडातून काय येतं माहिती का? उषाबाई आणि अस्मिता ह्या दोघी सासूना एकच नंबर येतं. आणि आम्ही तसंच राहणार कधीच. तुम्हाला म्हणजे व्हिडिओत म्हणून व्हिडिओतच नाही, पण आम्ही असं पण रिअल पण असंच राहतो. ताईंना माहित असेल होय ताई? हा, कधीच नाही. एवढं 2.5 वर्ष झालं ना, खूप छान राहतो मिसळून मिळून. कसं तिकडं माझी मम्मी आहे, इकडं आई आहे, ती काय आणि ही काय. उलट ती 18 वर्ष माझ्या संग होती, 20 वर्ष, पण ही जास्त दिवस आहे संग, <laughs> म्हणून हिला जपलं पाहिजे. ती थोड्या कसं जन्मल्यापासून ती आहे, नंतर ना आईच येतात, आई नंतर ना भरपूर दिवस असतात ना, त्याच्यामुळं. तर असू द्या का आपलं असं कारलं, त्यात तेल टाकते, एकच मिनटं. चला, त्याच्यात तेल ओतायचं होतं मला, पण आई म्हणल्या नको, चांगलं भाजू दे. भाजल्यानंतर ना त्याचा कडूपणा निघून जातो आणि छान असं टेस्टी कारलं लागतं. इकडे शेपाची भाजी पण आज आम्हाला 1 वाजले होते आवरायला, दोन दोन भाज्या. भाजी बनवली आहे मगाशीच, म्हणजे एक 12-1च्या दरम्यान. त्याच्यामुळे ती भाजी कारलं सगळं आपल्याकडे आहे. आणि वातावरण तुम्हाला कारल्याचं झाड पण दाखवते शेवटचं, आणि बाय बाय करायचं. मस्त वातावरण, पावसाचा टिपका येतोय. व्हिडिओ जातोय का नाही काय माहिती, जाईल. व्हिडिओ घालवायला जरा त्रास होतो, तास अर्धा तास तास उभा राहायला लागतो. शुभ्राला वाटलं कुठे चालली काय माहिती, पण तुम्हाला मी आले कारल्याचं वेल दाखवायला. हे बघा, असं आपलं कारल्याचं वेल आहे आणि त्याला हो का अशी छान कारले आले ते.
इकडं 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 म्हणजे असं गच्च झाड भरले. मग अशी मी हुडकून शोधून सगळी झाडाची कारली होती तेवढी 10-12 नेली आणि त्याची मस्त भाजी केली. वातावरण इतकं छान आणि इतकं फ्रेश झालंय ना, व्हिडिओ काढायजोगंच वातावरण आहे. अशा वातावरणात व्हिडिओ किती क्लिअरिटी पण छान दिसती मस्त. असं असं वाटतं किती पण व्हिडिओज काढावं उशीरपर्यंत. ओ ग बाळ, काय बाय बाय कर सगळ्यांना. आता झालं, कारल्याची भाजी झाली, दाखवली आपण. इकडे बघ. बाय सगळ्यांना, बाय सगळ्यांना म्हण, बाय बाय म्हण, बाय बाय. उम्मा उम्मा दी, बाय बाय. उम्मा उम्मा उम्मा. तो का आजी कशी करते आजी? हो हो हो.
दे. टेक दे, टेक दे.
हा, कसा वाटला उम्मा घेऊन सांगा कमेंट करून. आणि बाय बाय करतीच आहे ती तशीच. तिला आता शिकवलंय आजीनी, तिला सगळं आजी शिकवती. आणि बाय सगळ्यांना.